नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शासनाचा जो मागच्या वेळेस GR आला होता की ह्या वर्षीपासून जे हायर एज्युकेशन आहे त्या हायर एज्युकेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्याकडून प्रवेश शुल्क हे आकारू नये असं म्हणून हा GR आला होता. आता बघा, एक पत्र आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक, त्यामध्ये त्यांनी प्राचार्य सर्व कनिष्ठ वरिष्ठ व्यावसायिक महाविद्यालय जिल्हा नाशिक, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी ते लागू आहे, परंतु संबंधित विभागांनी हे पत्र काढत असतात. आज आपण जे बघणार आहोत हे नाशिक विभागाचं जे पत्र आहे त्यामध्ये त्यांनी विषयामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्याकडून प्रवेश शुल्क आकारणाऱ्या महाविद्यालयावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांची मान्यता रद्द करण्याबाबत. म्हणजे अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय विद्यार्थी जे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येणार आहेत, जे शिक्षण घेऊ इच्छिता अशा विद्यार्थ्याकडून प्रवेश शुल्क हे घेऊ नये. आता संदर्भ त्यांनी दिलेला आहे महाराष्ट्र राज्य सामायिक न्याय सांस्कृतिक कार्य व विशेष सहाय्य विभाग शासन शुद्धीपत्र क्रमांक दिलेला आहे. 2मध्ये दिला आहे आयुक्त माननीय आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे परिपत्रक. 3मध्ये उल्लेख आहे माननीय प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण नाशिक यांचे पत्र. आता बघा, त्यामध्ये त्यांनी काय उल्लेख केलेला आहे, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक 3 म्हणजे हा संदर्भ क्रमांक अन्वये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याकडून शासकीय नियमाच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची फी वसूल करू नये, तसे आढळल्यास संबंधित महाविद्यालयाविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करावी असे माननीय प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण नाशिक यांनी निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 चे पत्राची प्रत यासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. त्यामध्ये नमूद सूचनाचे काटेकोरपणे पालन करावे असं म्हणून या ठिकाणी माननीय आयुक्त यांचे हे पत्र आहे, माननीय सहाय्यक आयुक्त यांचे हे पत्र आहे. आता बघा, त्यांनी काही ह्या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे किंवा विषय आणि संदर्भ दिलेला आहे. विषयामध्ये अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून प्रवेश शुल्क आकारणाऱ्या महाविद्यालयावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांची मान्यता रद्द करण्याबाबतचे हे पत्र आहे. त्यामध्ये आता बघा, इथं पण महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय सांस्कृतिक कार्य व विशेष सहाय्यक विभाग शासन शुद्धीपत्रक संदर्भ दिलेला आहे. 1, 2मध्ये माननीय आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र शासन पुणे, त्यानंतर 3 बुधाभाऊ दादाजी सावळे संविधान रक्षक हे त्यांनी संदर्भ ह्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यानंतर उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक 1-2च्या शासन निर्णय परिपत्रकान्वये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची फी वसूल करू नये, तसे आढळल्यास संबंधित महाविद्यालयाविरुद्ध फौजदारी कार्यवाही करण्यात येईल असे नमूद आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 अन्वये नोटीसमध्ये नमूद सर्व विद्यापीठे, बघा, सर्व विद्यापीठे, महाविद्यालये, सर्व प्राचार्य यांना आपल्यामार्फत सक्त आदेश देण्यात यावे. जे प्राचार्य, मुख्याध्यापक, शाळा, महाविद्यालय विद्यार्थ्यांकडून शासकीय नियमाच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची फी वसूल करतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांची मान्यता रद्द करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालय पुढे तीव्र आंदोलन छेडले जाईल असे त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलं होते. आता तरी वरील नोटिसीच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयामध्ये आदेश देऊन ही बाब पाळण्याचे सुनिश्चित करावे. जर काही महाविद्यालय या आदेशाचे उल्लंघन करून विद्यार्थ्यांकडून शासकीय नियमाच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची फी वसूल करत आहेत अशी तक्रार प्राप्त झाल्यास सदर महाविद्यालयाची सखोल चौकशी करून संबंधित महाविद्यालयावर गुन्हा दाखल करून मान्यता रद्द करण्याची कार्यवाही करून अर्जदारास परस्पर कळवण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीबाबत या कार्यालयास अवगत करावे असं म्हणून हे पत्र आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय प्रवर्गातील असतील त्यांनी प्रवेश घेत असताना त्या ठिकाणी तुमची शासकीय नियमानुसार फी किती आहे याची त्या ठिकाणी पडताळणी करावी. जी शासकीय नियमानुसार फी आहे ही तेवढीच त्या महाविद्यालयामध्ये द्यावी, जेणेकरून जो होतकरू विद्यार्थी आहे, जो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येऊ इच्छितो त्याला ते शिक्षण जास्त फी देण्याअभावी करता येत नाही, तर जी शासनाच्या नियमानुसार जी फी आहे तेवढी देऊन हे शिक्षण त्यांचं पूर्ण करता येईल. असे बरेच विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण घेता येत नाही, होतकरू असतात, गरीब असतात, ग्रामीण भागातून आलेले असतात, परंतु त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येता येत नाही जास्त फी असल्यामुळे, जास्त फी आकारत असल्यामुळे. परंतु आता ह्या पत्रान्वये आपल्याला त्या ठिकाणी जी शासनाच्या नियमानुसार फी आहे तेवढीच त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. तुम्ही महाविद्यालयात त्या ठिकाणी अवगत करावे प्रवेश घेत असताना आणि शिक्षणाच्या प्रवाहामध्ये यावे, जेणेकरून जी पुढची पिढी आहे ही पुढची पिढी त्या ठिकाणी घडण्यास मदत होणार आहे. असेच व्हिडिओ ह्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि ते प्रवेश घेण्यासाठी त्या ठिकाणी कॅपेबल होतील, त्यांना ती गोष्टीची माहिती होईल. धन्यवाद.